तर आपण आता गुरुचरित्राचे नियम काय आहे हे आपण जाणूया. तर हे बघा, याच्यामध्ये खूप छान मराठीमध्ये आपल्याला समजल अशा भाषेमध्ये गुरुचरित्र सांगितले आहे की आपण कशा पद्धतीने याचं पारायण आपण केलं पाहिजे. तर चला आपण याचे नियम आपण वाचून घेऊया. माझ्याकडे हा जो ग्रंथ आहे तो दिंडोरी प्रणित हा ग्रंथ आहे. आपण कोणताही अनेक आता बाजारामध्ये अनेक प्रकारचे ग्रंथ गुरुचरित्राचे उपलब्ध आहे, आपण ते सुद्धा घेऊ शकता. तर या ग्रंथामध्ये खूप अतिशय सुलभ आणि सुंदर असे नियम दिलेले आहे. तर आपण नियम आता याचे वाचूया कशा पद्धतीने आहे. तर बघा, श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदाचा दिवस आहे. म्हणून आपल्याला जर करायचं असेल तर आवर्जून आपण या पद्धतीने पारायणाला सुरुवात करावी. दुसरा नियम त्यांनी दिलेला आहे, श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आपल्या आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी एक गाय व 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य आपण खाऊ घालावा. आपल्याला ज्यावेळी गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर अगोदरच्या दिवशी आपल्याला एक गाय आणि 4 कुत्रे यांना आपण गव्हाची पोळी खाऊ घालावी. 4 कुत्रे नाही जमले तर आपण एक कुत्र्याला तरी आवर्जून खाऊ घालावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करावे. वाचनापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा व श्री गणपती अथर्व शीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. आपल्याला आपल्या हिशोबाने म्हणजे पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करायचं, छानपैकी मांडणी करायची गुरुचरित्राची. अगदी साधी आणि सोपी मांडणी आहे. पुढच्या भागामध्ये मी नक्की याची मांडणी सुद्धा सांगेल कशी करायची असते. आपल्याकडे दत्त महाराजांचा फोटो जरी नसला तरी स्वामी महाराजांचा फोटो आपण ठेवू शकतो आणि गायत्री मंत्र एक माळ आणि स्वामी महाराजांचा एक मंत्र आपण हा अगोदर जप करायचा आहे. अथर्वशीर्ष या गुरुचरित्र या ग्रंथामध्ये सुद्धा आहे, ते आपण वाचायचं आहे. त्यानंतर आपण जे अध्याय सांगितलेले असतात त्याप्रमाणे आपल्याला पुढील अध्यायांचं वाचन करायचं. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते 4च्या दरम्यान आपण करावे. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. तसेच ज्यांना शक्य आहे त्यांनी पहाटे आवर्जून वाचन करावं, कारण खूप शांतता असते, ब्रह्ममुहूर्त असतो, यावेळेस वाचन केलं हिताचं ठरतं. पण ज्यांना नाही शक्य एवढ्या पहाटे वाचन तरी आपण शक्यतो सकाळीच म्हणजे 10:30च्या आतच आपण याचं वाचन संपवावं. दुपारी स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा म्हणजेच भिक्षेचा टाइम असल्यामुळे, वेळ असल्यामुळे आपण शक्यतो 12 ते 12:30च्या वेळेत आपण वाचू नये. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत परान्न घेऊ नये. आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळे सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावं. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्याची हरकत नाही. म्हणून आपल्याला कोणाच्याही घरचं 7 दिवस अन्न खायचं नाहीये. आपण आपल्या हाताने बनवलेलंच अन्न खायचं आहे. शक्यतो बिना कांदा लसणाचा आपल्याला आहार घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या जो स्वभावाची वृत्ती आहे ती शांत राहील. तसेच आपण आपली आई, पत्नीच्या हातचा आपण स्वयंपाक हा खाऊ शकतो. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये व स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावी. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत तसेच मृत्यूशोच असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर मृत्यूशोच झाले किंवा जनशोच झाले असेल तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्या कोणाकडून करून घ्यावे, अर्धवट सोडू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये मासिक पाळी विशेष आर्थिक सांभाळावी, वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. त्यांच्या घरी सुतक पडला आहे तर सुतक जर पडलं असेल, जर आपल्या त्या घरामध्ये जर सुतक असेल तर आपण इतरांकडनं ते वाचन पूर्ण करून घ्यावे. शक्यतो आपण खंड पाडू नये. नवीन बाळ जन्माला आलं असेल तरी सुद्धा आपण ते वाचू नये तो ग्रंथ, इतर दुसऱ्या कोणाकडून सुद्धा ते आपण वाचन करून घेणे. मासिक पाळी जर स्त्रियांची असेल तर ते दिवस बघूनच आपण गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करावी. मासिक पाळी येऊन गेल्यानंतर शक्यतो स्त्रियांनी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करावी, जेणेकरून आपल्यामध्ये खंड सेवेमध्ये हा पडणार नाही. पुढे आता कशा पद्धतीने आपण अध्याय वाचावे हे इथं सांगितले. आता या सप्ताह कालावधीत रोज सकाळ व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी व झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे. आपण रोज जो काही आपण स्वयंपाक करत आहोत तो आपण दत्त महाराजांना म्हणजे स्वामी महाराजांना दाखवावा, पोथीला दाखवावा आणि तोच आपण नैवेद्य घरातले सगळेजण मिळून खाल्ला तरी चालेल. विष्णू सहस्त्रनाम का वाचावं? तर आपण अनेक काही छोट्या मोठ्या चुका करत असतो वाचताना नकळतपणे, तर म्हणून आपण श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचल्याने त्यांनी आपल्याला माफी मिळते. आता हे कशा पद्धतीने आपण हे अध्याय वाचावे तर बघा, पहिल्या दिवस सांगितलाय 1 ते 9 अध्याय, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय, तिसऱ्या दिवशी 22 ते 29, चौथ्या दिवशी 36 ते 38, सहाव्या दिवशी 39 ते 43 व सातव्या दिवशी 44 ते 53. अशा पद्धतीमध्येच आपल्याला हे अध्यायांचं वाचन करायचं आहे.
आणि आता आपण हे अध्याय वाचन पूर्ण झाल्यानंतर श्री गुरुचरित्र सप्ताह 7 दिवसांचे एक पारायण या पद्धतीने करायचा असतो. ज्यांना शक्य आहे त्यांनी 21 दिवसात 3 पारायण, 49 दिवसात 7 पारायणाच्या करावायच्या सुद्धा पद्धती सांगितल्या आहे. तसेच 7 दिवसांच्या सप्ताहाची 8व्या दिवशी सांगता करावी आणि 10:30 वाजता आपण दत्त महाराज, श्री कुलदेवता, स्वामी महाराज, श्री गुरुचरित्र यांना आपण पूर्ण पूर्ण भाजी पोळी जे काही स्वामी महाराजांना आवडते पुरणपोळीचा नैवेद्य आपण हा दाखवला पाहिजे, मगच आपण भोजन करायचं. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा नित्यसेवेमध्ये खंड पडू नये. म्हणजे नित्यसेवा म्हणजे स्वामी महाराजांचे रोजचे स्वामी चरित्र सारामृत यामधले रोजचे 3 अध्याय, 11 माळी स्वामींचा जप हा आपण डेली रोज हा करायला पाहिजे. नंतर आपण ही गुरुचरित्राची सेवा करू शकतो. ज्यांना एकाच टाइममध्ये एवढं शक्य नाहीये ते संध्याकाळी सुद्धा नित्यसेवा करू शकता आणि सकाळी गुरुचरित्र पारायण करू शकता. तर हे अशा पद्धतीने हे गुरुचरित्र आहे. तर ह्याच्यामध्ये खूप छान दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. गुरुचरित्र वाचण्याअगोदर आपल्याला स्वामी स्तवन हे वाचायचं असतं. त्याच्यानंतर बरेच जण आता अथर्वशीर्ष सुद्धा याच्यामध्ये दिलेलं आहे, मी दाखवते. हे बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला एक माळ आहे, गायत्री मंत्राची एक माळ, हे गणपती अथर्वशीर्ष आपल्याला इथे म्हणायचं आहे आणि त्याप्रमाणे नंतर ना या अध्यायाला सुरुवात करायची आहे. सुरुवातीला आपण मराठीमध्ये अध्याय का वाचावा, जेणेकरून त्या अध्यायामध्ये काय आहे हे खूप छान पद्धतीने आपल्याला समजतं. तर अशा पद्धतीने या अध्यायांची मांडणी इथे केलेली आहे. प्राकृत भाषेमध्ये असल्यामुळे आपल्याला खूप छान पद्धतीने ते समजतं. आपण काय वाचन करतो याचा अर्थ सुद्धा आपल्याला हा इथे कळतो. आवर्जून आपण ज्यांना शक्य आहे त्यांनी आपल्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण नक्कीच करावं. प्रत्येक अध्यायाचं खूप छान असं वर्णन इथे दिलेलं आहे. मी पुढील माझ्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल की कोणता अध्याय कशा पद्धतीने त्याची काय कथा आहे हे मी सांगेल. ज्यांनी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आवर्जून सबस्क्राईब करा. पुढील स्वामींचे असेच व्हिडिओ मी बनवत राहील. धन्यवाद.